नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडमधून एक दुर्दैवी घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध कलाकाराचे अचानक निधन झाल्याने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहूयात कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लोकप्रिय आसामी गायक झुबिन गर्ग यांचे अचानक निधन झाले. वयाच्या बावन्नव्या वर्षी सिंगापूर येथे स्कुबा डायव्हिंग करताना विचित्र अपघात झाला व त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. झुबिन हे नॉर्थ ईस्ट इंडिया फेस्टिवलमध्ये परफॉर्म करण्यासाठी सिंगापूरमध्ये होते, पण त्यापूर्वीच ही भयंकर घटना घडली. झुबिन गर्ग यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक हिंदी, बंगाली व आसामी गाणी गायली. दोन हजार सहामध्ये आलेल्या इम्रान हाशमीच्या गँगस्टर चित्रपटातील या अली या गाण्याने झुबिन गर्ग यांना प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली होती. झुबिन गर्ग याच्या निधनाची बातमी समजल्यावर पत्नी गरिमा सैकिया गर्गवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. प्रसिद्ध व्यक्तिमत्व असणारे झुबिन गर्ग यांच्या अचानक निधनामुळे संपूर्ण बॉलिवूड हादरून गेलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे लोकप्रिय गायक झुबिन गर्ग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.